CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
न्यू टायगर रिसॉर्टवर डीवायएसपी पथकाची कारवाई. दिनांक 12 जून 2025 रोजी खापा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मौजा टेंभुर्डोह येथे असलेल्या न्यू टायगर फोर्ट इको रिसॉर्टवर डीवायएसपी अनिल म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी मोठी कारवाई केली. मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे हे छापे टाकण्यात आले. अनिल म्हस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की टायगर फोर्ट इको रिसॉर्टमध्ये अवैध वेश्या व्यवसाय सुरू आहे. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक विशाल गिरी यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आले. पथकाने तात्काळ रिसॉर्टवर छापा टाकला. छाप्यात रिसॉर्ट मालक विशाल मधुकर इंगोले, वय 39, याला अटक करण्यात आली. तपासणी दरम्यान रिसॉर्टच्या खोल्यांमधून आठ पीडित महिला सापडल्या. चौकशी दरम्यान महिलांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी महिला व तिच्या सांगण्यानुसार अमित संतराम अपरेजा, संजय आनंदराव धापोडकर आणि सचिन साहेबराव पाटील हे व्यक्ती महिलांना चारचाकी वाहनातून रिसॉर्टमध्ये घेऊन येत आणि त्यांच्याकडून जबरदस्तीने देहव्यापार करून घेत असल्याचं निष्पन्न झाले. तसेच घटनास्थळी आरोपी क्रमांक 6 ते 10 म्हणजेच मनीष कैलास देशमुख, नितीश रमेश कोकर्डे, दिलीप धर्मराज शहू, विनोद लहानुजी मोहजे आणि किसन मणिराम एसने हेही उपस्थित होते. चौकशीत त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु पीडित महिलांनी त्यांना ग्राहक असल्याचं स्पष्ट केले. पोलिसांनी घटनास्थळावरून फोर्ड कंपनीची चार चाकी MH 49 BK 4141, रोख रक्कम 15,000 रुपये व इतर साहित्य असा एकूण 30,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर सर्व आरोपी विरुद्ध अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियमातील कलम 3, 4, 5, 6, 7 आणि भादवी कलम 143 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून आठ पीडित महिलांची सुरक्षितपणे सुटका करण्यात आली आहे. पोलिसांनी अद्यापपर्यंत चार आरोपींना अटक केली असून उर्वरित आरोपींच्या तपासासाठी पुढील कारवाई सुरू आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी, सावनेर.